नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कऱ्हाड नदीकाठी भंगार गोळा करणाऱ्या नूरजहाँ फकीर या महिलेला कऱ्हाडातील प्रीतिसंगम घाटावर तब्बल 10 तोळ्यांचा सोन्याचा राणीहार सापडला. लाखो रुपयांचा हा ऐवज हातात आल्यानंतर कुणाचीही नीतिमत्ता डगमगली असती. मात्र हातावर पोट भरणाऱ्या या महिलेनं प्रामाणिकपणा जपत सोनाराच्या माध्यमातून तो राणीहार पोलिसांकडे सुपूर्द केला. तसेच पोलिसांनी तो हार मालकाला परत केला. गोटे, तालुका कऱ्हाड येथील अधिकराव दिनकर पवार हे आपल्या कुटुंबियांसमवेत 7 सप्टेंबर रोजी हरतालिका मूर्ती विसर्जन करण्यासाठी कऱ्हाडातील प्रीतिसंगम घाटावर आले होते. कृष्णा नदीपात्रात हरतालिका मूर्ती विसर्जन करत असताना त्यांच्याकडून चुकून 8,30,000 रुपये किमतीचा सुमारे 10 तोळे वजनाचा सोन्याचा राणीहार नदीपात्रात विसर्जन झाला. दरम्यान 4 दिवसांनी 11 सप्टेंबर रोजी शिवाजी स्टेडियमजवळ राहणाऱ्या नूरजहाँ फकीर या प्रीतिसंगम घाट परिसरात भंगार गोळा करण्यासाठी गेल्या. भंगार गोळा करत असताना त्यांना राणीहार दिसला. त्यानंतर नूरजहाँ यांनी तो राणीहार त्यांच्या ओळखीचे सराफ व्यावसायिक निसार सय्यद यांच्याकडे आणून दिला. निसार सय्यद यांनी याची माहिती माजी नगरसेवक सिद्धार्थ थोरवडे यांना दिली. त्यानंतर तिघेसुद्धा कऱ्हाड शहर पोलीस ठाण्यात आले. त्या ठिकाणी त्यांनी तो हार जमा केला. त्यानंतर पोलिसांनी गोटे येथील अधिकराव पवार यांना बोलावून घेत ओळख पटवून राणीहार त्यांच्या ताब्यात दिला. 10 हजारांचे बक्षीस, यथोचित गौरव. नूरजहाँ फकीर यांच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांना 10,000 रुपये रोख रक्कम आणि यावेळी त्यांच्यासोबत असणाऱ्या महिलांना साडी देऊन त्यांचा सत्कार केला आणि ही बाब पोलिसांना तसेच प्रामाणिकपणे कळवल्याबद्दल सराफ व्यावसायिक निसार सय्यद यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. कराड प्रतिनिधी, LOKSANDESH NEWS media.